राज्यातील कृषी विभागात झालेल्या भ्रष्टाचार गैरव्यवहाराविरोधात आपण संसदेमध्ये आवाज उठवणार आहोत. त्यासाठीचे पुरावे आपल्या पेनड्राईव्हमध्ये असून हा पेनड्राईव्ह संसदेमध्ये सादर केला जाईल, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. महायुती सरकारमध्ये सध्या सुरू असणारा पालकमंत्री सहपालकमंत्री पदाचा वाद हास्यास्पद असून ही पदच वैधानिक नसल्याचंही खासदार सुळे यांनी स्पष्ट केलं. ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार लिखित मोगल मर्दिनी महाराणी ताराराणी यांच्या जीवनावरील द्विखंडात्मक ग्रंथाच्या प्रकाशनासह विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं खासदार सुप्रिया सुळे आज Kolhapur दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी विविध प्रश्नावर राजकीय सामाजिक भूमिका स्पष्ट केली. महायुती सरकारच्या कृषी विभागात हार्वेस्टर घोटाळा, पीक विमा योजना घोटाळा यासह विविध घोटाळे झाले आहेत. त्याची कबुली स्वतः कृषी मंत्र्यांनी दिली आहे. त्यामुळे या कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याविरोधात आपण संसदेत आवाज उठवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
म्हणजे हार्वेस्टरसाठी पैसे केंद्र सरकारने दिलेल्या नियम कायद्याचा फेरबदल सरकारला न विचारता त्याच्यात होणारा भ्रष्टाचार, त्याच्यानंतर पीक विम्यात झालेला भ्रष्टाचार आणि त्याच्यातून केंद्र सरकार आपल्या राज्याला पैसे देत नाही, ही सगळी स्टेटमेंट गेल्या आठ दिवसात तुमच्याच चॅनलवर आम्ही पाहिलेली आहेत. ही अतिशय चिंताजनक आहे आणि मी पारदर्शक कारभार करणाऱ्या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांचे जाहीर आभार मानते की ते ह्याच्यात आम्हाला सहकार्य करतायत. आमचीही सहकार्याची भूमिका आहे. महाराष्ट्र राज्य जर भ्रष्टाचार मुक्त होणार असेल तर ताकदीने आम्ही या राज्याच्या कृषी मंत्र्याबरोबर उभं राहू.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर की स्वतंत्रपणे लढवायच्या याचा निर्णय तीनही पक्षाचे प्रमुख नेते घेतील. सध्या तरी हा विषय महाविकास आघाडीच्या अजेंड्यावर नसल्याचं खासदार सुळे यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील सात खासदार फोडण्याचा प्रयत्न भाजपकडून होत आहे, या वृत्ताचा खासदार सुळे यांनी स्पष्ट शब्दात इन्कार केला.
भारतीय जनता पक्षाने आमचा पक्ष फोडला किंवा आमच्या खासदारांना आमिष दाखवला अशी कुठलीही घटना झालेली नाही. भारतीय जनता पक्षाबद्दल मी म्हणते, भारतीय जनता पक्षाने कुठ कधीही आम्हाला कॉन्टॅक्ट केलेला नाही. आमच्या कुठल्या खासदाराला भारतीय जनता पक्षाने कॉन्टॅक्ट केलेला नाही.
महायुती सरकारमध्ये सध्या सुरू असणारा पालकमंत्री सहपालकमंत्री पदाचा वाद हास्यास्पद आहे. पालकमंत्री हे पदच वैधानिक नाही, असंही खासदार सुळे यांनी स्पष्ट केलं.
पालकमंत्री पालकमंत्री हे कॉन्स्टिट्युशनल आहे का पोस्ट? मेन म्हणजे पालकमंत्रीच पोस्ट ही कॉन्स्टिट्युशनल आहे का? त्याचा पण सह म्हणजे जी पोस्ट कॉन्स्टिट्युशनल आहे त्याला आणखी, अरे I mean shock, ये हो क्या रहा है इस राज्य में?
आमदार छगन भुजबळ आणि पवार कुटुंबीय यांच्यात आजही कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आम्ही एकमेकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असतो, असा खुलासाही खासदार सुळे यांनी केलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत योग्य समन्वय हवा, तसंच महायुती सरकारनं ही योजना जाहीर करताना राज्याच्या तिजोरीचा अंदाजही घ्यायला हवा होता, असंही खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितलं.